वंदे मातरम गीताच्या दीडशेव्या वर्धापन दिनानिमित्त वंदे मातरम सामूहिक गायन उत्साहात. औद्योगिक प्रशिक्षण संस्था जळगाव जामोद यांच्या पुढाकारानं जळगाव जामोद येथे श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयाच्या प्रांगणात नगरातील सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांनी वंदे मातरमचं सामूहिक गान अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं, लयबद्ध पद्धतीत सादर केलं. वंदे मातरम या गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर हा कार्यक्रम शासकीय स्तरावर आयोजित करण्यात आला होता. याकरिता तहसीलदार पवन पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एक तालुकास्तरीय समिती गठीत करण्यात आली होती. या समितीमध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांचा समावेश होता. या सामूहिक गान समारंभाच्या अध्यक्षस्थानी नायब तहसीलदार व्ही एस शिंदे होते, तर जळगाव शिक्षण मंडळाचे सचिव अनुप पुराणिक, संचालक अभिजित कुलकर्णी, गटशिक्षण अधिकारी एस बी जोशी, शिक्षण विस्तार अधिकारी गणेश व्यवहारे, कोल्हटकर महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Girish Mai, V K Kalpande, New Era महाविद्यालयाचे प्राचार्य अविनाश कुलकर्णी, पी एस मुंगसे, केशव माधव विद्यालयाच्या प्राचार्या सोनाली कुलकर्णी, न्यू इरा प्राथमिकचे मुख्याध्यापक डी जे रणीत, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य जी एन काळे यांची उपस्थिती होती. वंदे मातरमचं सामूहिक गान संपल्यानंतर अभिजित कुलकर्णींनी आपल्या मार्गदर्शनात वंदे मातरम या गीताचा इतिहास कथन केला. यावेळी नायब तहसीलदार व्ही एस शिंदे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केलं. प्रास्ताविक आर जी हवालदार यांनी तर संचालन प्राध्यापक रामेश्वर सायखेडे यांनी केलं. I T आयच्या प्रभारी प्राचार्य एम एस ताकवले यांनी आभार प्रदर्शन केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी O S Mundhale, R G Havaldar, D M Bhure, Y B Sarkate, Borakhade, Ramdas Bhamadre आणि एस के के महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.